नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपलं अ, नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव ओमप्रकाश नरसिंग कदम, कानेगाव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
हं. अच्छा, तर तुम्हाला आपल्या तंत्रज्ञानाची माहिती कुठून भेटली सुरुवातीला?
यूट्यूब मार्फत भेटली आणि हां.
यूट्यूबवरती तुम्ही पाहिलं व्हिडिओ वगैरे आणि मग वापर करण्याचा निर्णय घेतला.
हो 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 हां.
अच्छा, तर अ, तुम्ही आता याचा <clears throat> पूर्ण तुम्हाला याचा रिझल्ट वगैरे दिसलेलाच आहे कशा पद्धतीचा आहे.
हो हो हो
तर अ, मला सांगा की तुम्ही अ, दरवर्षी सोयाबीन करता, बरोबर आहे?
हं. हो, करतो ना.
आणि त्याप्रमाणेच यावर्षी काय बदल दिसतोय सर सोयाबीनमध्ये?
हां. ह्या वर्षी दोन ते तीन पट वाढ झाली आहे माझ्या, म्हणजे अजून उत्पन्न यायचं हातात, पण माझं असं पीक कधीच नव्हतं.
अच्छा, हां. हम्म, हम्म, हम्म.
मी तीन वर्ष तर लॉसमधली शेती केलेली आहे, पण ह्या वर्षी माझं काय का होईना ॲव्हरेज समाधान म्हणजे भरपूर समाधानकारक आहे.
अच्छा, म्हणजे समाधानकारक आहे बाबा यावर्षी तुम्ही जस. बर, म्हणजे दरवर्षी तुम्ही अ, अ, सोयाबीन करता तर त्यामध्ये बघा वाढ असेल, फुलधारणा असेल, ही जशी सेटिंग झालेली आहे तर त्या
हां. हो. हम्म. हो हो, कधीच नाही. मी तर बघतोय तसं, मी जसं शेती करत होतो पहिल्याचे काय तेवढे मला तेवढी समज नव्हती, पण ह्या पाच सात वर्षात जसं शेती करतोय तसं तर माझं पीक असं कधी झालेलं नाही.
हां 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 म्हणजे एवढी अ, वाढ असेल, ग्रीनरी असेल.
हा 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 आणि निरोगीपणा पण झाडावर.
हां हां बर, म्हणजे तुम्ही अ, गवताचा एक अनुभव सांगत होता का, तर त्या संदर्भात काय सांगतात?
हा. होय. अं, गवत ह्या वर्षी काहीच उगवलं नाही, म्हणजे जास्त माझे पडकच राहायचं.
बर. हां हां हां
अं, सोयाबीन हुडकूनच काढावं लागायचं काढणीच्या वेळेस ज्यावेळेस यायचे, पण ह्या वर्षी गवत कुठं दिसत नाही काहीच.
बर. आता तुम्ही बर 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 आता तुम्ही अ,
हा. बरं, ह्याला मी काहीच मेहनत केली नाही बरं का, म्हणजे म- मजुरीवर खुरपण केलेलं नाही ना, बैल मेहनत नाही.
हां हां आता तुम्ही एकरी किती बॅग कृषी अमृतच्या वापरलेली?
हा. मी या प्लॉटला पाच बॅग वापरलेत आणि दुसरीकडलं क्षेत्र आहे त्याला ही जरा जमीन चांगली आहे म्हणून पाच बॅग वापरलेत.
हां, म्हणजे काळे असल्यामुळे प
हा, आणि दुसरी थोडी याच्यापेक्षा हलकी आहे त्याच्यामुळे तिकडे सहा बॅग कृषी अमृत वापरले.
ओके ओके
बर, म्हणजे दुसरीकडे सहा बॅग आणि इथं पाच बॅग.
पाच बॅग दिलेले.
हो.
ओके. आता सर आपलं हे सोयाबीनचं पीक आहे पूर्ण, बरोबर? आता मागे जर आपण पाहिलं तर हा पट्टा पूर्ण सोयाबीनच इकडे ना?
पूर्ण पूर्ण माझं दहा एकर टोकन केलेलं आहे, पण पाणी लागून गेलंय, पण बाकी सात एकर तर टोकनच आहे सर.
ओके. हा, टोकन आहे, टोकन पद्धतीने केलेलं आहे.
हा. हो.
कोणती व्हरायटी ही आपल्याकडे?
ही नऊशे ब्याण्णव आहे.
हम्म.
आपण अगोदर बघितलं ती रुची एक हजार एक आहे.
अच्छा, म्हणजे दोन तीन प्रकारचे आहेत व्हरायटी आपल्याकडे.
हो, आणि खाली सातशे सव्वीस आहे.
ओके. कधीची आहे ही लावण?
ही ही सत्तावीस जूनची आहे, ही वरची
पेरणी आपली
सत्तावीस जून.
तेवीस जूनची आहे, नाही चोवीस जूनची ती आहे, ही सत्तावीस आहे.
हा,
म्हणजे साधारणतः सत्तावीस जूनची पेरणी आहे बाबा तुमची.
हो हो, ही सत्तावीस जूनची आहे.
ओके ओके.
हा,
हम्म.
तर आता आपला जो हा प्लॉट आहे, सगळा प्लॉट किती आपला सात एकरचा आहे इथे टोटल.
हो, सात एकर.
आणि तुम्ही सर टोटल एक किती एकरला वापरलेला आहे आता यावेळेस सोयाबीन किती आपला?
अं, माझं सोयाबीन अं, जवळजवळ अं, दहा एकर, दहा बारा एकर आहे
बारा एकरला आहे.
बारा एकर सोयाबीन आहे.
आणि पाच एकर उडीद आहे आणि
अच्छा,
ओके ओके,
दोन एकर बाकी मूग, शेंगा वगैरे काय.
हो हो हो.
ठीक ठीक, चालेल.
मग तुम्ही टोटल आता तुमचं किती क्षेत्र एक सोळा सतरा एकर झालं, अठरा एकर झालं ना?
अठरा एकर आहे, अठरा एकर आहे. हं.
अठरा एकरला पूर्ण आपलं कृषी अमृत वापरलेलं आहे.
पूर्ण पूर्ण मी दुसरं काय रासायनिकची एक दाणा पण नाही
ओके.
अच्छा, हा
वापरला यावर्षी.
तर आपण यावेळेस नवीन प्रयोग हा केला की आपण सोयाबीन तर दरवर्षी करताय, पण यावेळेस आपलं खत वापरलं एस सी टी वैदिकचं, बरोबर?
मी पूर्ण हो. कृषी, हा, कृषी अमृत. हा हा हो.
मग आता वैदिक तंत्रज्ञान वापरल्यानंतर तुम्हाला का काय वाटतंय बाबा, दरवर्षीपेक्षा आणि यावर्षी काय बदल आहे?
काय सांगतो, भरपूर फरक आहे. मला शेताकडे पहिलेही वाटत नव्हतं. मी ज्यावेळेस शेती करायचो का नाही, लोक सांगायचे पड काय असं तसं.
हा हा हा
पण या वर्षी मी सारखं येतो इकडे. आता यातून बघितलं येताना किती अडचण
ओके.
हो,
होती,
हा,
बरोबर.
तरी पण मी
आपल्याला रस्त्याचाही प्रॉब्लेम आहे तरी सुद्धा.
प्रॉब्लेम म्हणजे तिकडून यायचं मला तर साडेपाच किलोमीटर न यावं लागतं एवढं लांब.
हम्म. Okay okay.
हा.
आता अ, तुम्ही सांगत होते की आजूबाजूचे जे शेतकरी ते आल्यानंतर अ, तुम्हाला अनुभव सांगताय की आता तुम्हाला दरवर्षी सात ते आठ कट्टे होत होते आणि या वर्षी मध्ये काय फरक होईल?
हा. हो, माझं तर आवरेज सात आठ कट्टेच होतं एकरी,
हा हा
हा.
पण ह्या वर्षी आता का- काय येईल, पण ह्या वर्षी म्हणा लागले आता सगळेजण बारा पंधरा कट्टे येऊन निघल.
हा.
अच्छा, म्हणजे
बारा पंधरा कट्टे निघल असं म्हणतायत बाकीचे.
हा, किंवा प्लस बी होईल म्हणतात, पण आता बघू आता काय निघेल.
ओके ओके
म्हणजे बाकीचे एक शेतकरी आपलं हे सोयाबीन जे जमलेलं आहे ते बघूनच अं, दुसरे तुम्हाला उत्पन्नाची हमी देऊ राहिले, बरोबर आहे?
हा. हो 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 दुसरेच, मला
ओके ओके.
हा.
त्यातलं काय तेवढं कळत नाही किती निघेल काय, पण
<laughs>
हम्म.
दुसरे जे त्यांचा अनुभव सांगते एवढं निघेल
ठीक आहे, चालेल.
अच्छा, हा हा.
तेवढं निघेल.
आता आपल्या ह्या पट्ट्यामध्ये तर जवळपास सोयाबीन भरपूर प्रमाणात होत आहे, बरोबर?
पूर्ण आमच्या इकडे सोयाबीनचं क्षेत्र आहे.
ओके. तर एकंदरीत आपलं तंत्रज्ञान वापरून आपल्याला यावेळेस फायदा झालेला आहे.
हो हो भरपूर. हा.
Okay okay. आणि अ, या- जर इतर जे काही शेतकरी आहेत आपल्या भागातले ज्यांना सोयाबीनसाठी जर वापरायचं असेल त्यांनी वापरलं पाहिजे काय?
हो नक्कीच वापर. मी तर सगळ्याला सांगायला लागलोय, पण आता ते कसं आहे ते रिझल्ट बघून त्याच्याकडे वळते ते.
हा. हम्म हम्म. नाही,
अच्छा, म्हणजे ज्यावेळेस
पण मी सगळ्याला सांगतो की बाबा हीच खात
नक्कीच नक्की. हम्म.
हा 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 हा
वापरावं तुम्ही. आता मी ह्याच्यातच ऊस करणार आहे
हा.
हा,
आणि ऊसाला पण हीच खात जास्त प्रमाणात वापरणार आहे.
अच्छा, म्हणजे आता इथून
वापरायचे.
पण ते शेड्यूल जसं आता तुमचे साहेब सांग- सांगतील,
पुढे हा हा हा. बर,
हा, त्याप्रमाणे.
म्हणजे मला माहित नाही की किती द्यायचं सुरुवातीला
हम्म हम्म.
चालेल चालेल. हो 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 हो.
बाळभरणीला, त्यानंतर त्या ह्याला, ते आता विचारून तुमचे साहेबला ह्यांना सगळ्याला का.
हम्म.
नाही, नक्कीच नक्कीच चालेल सर, काय हरकत नाही.
हा. हा.
आपला प्लॉट एकदम सोंबर जबरदस्त बसलेला आहे, एकदम असा एकसारखा आहे, ग्रीनरी पूर्ण टोटल, कुठेही असा पिवळा वगैरे वाटत नाहीये, काहीच नाहीये.
होय. हा. होय होय. नाही नाही तसं काय डीप
म्हणजे काय आता कीड कीड असेल किंवा इतर कुठला येलो मोजॅक असेल, म्हणजे रोगराई तर काय म्हणजे चान्सच नाही कसलाच.
नाही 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 मी बघतोय सारखं जाऊन कधी मध्ये इकडे तिकडे
हा हा
हम्म
ह्याचे झाड म्हणजे येलो मोजॅकचं सांगायला लागले युट्यूबवर कुठं कुठं म्हणून बघतोय,
हा हा.
हम्म.
पण अजून तर काय आढळलेलं नाही मला येलो मोजॅक कुठं.
नाही जाणवलेलं आहे.
हा.
हा, म्हणजे जर जर त्या वर्षी तुम्ही एकदम अ, नैराश्यामध्ये राहतो बाबा
ओके ओके.
होय, तीन वर्ष मी सांगतोय काय लॉस मधली शेती केली मी, सा- आवरे सांगायचं सुद्धा लाज वाटायची दुसऱ्यांना.
जी हा. अच्छा. हा, म्हणजे या वर्षी तुम्ही अ, चार चौघामध्ये तुम्ही सांगू शकता की अभि अभिनंदन हा.
मी नाही तीच सांगते ते ह्या वर्षी तुझं चांगलं निघते म्हणून.
चांगलं येतंय म्हणून.
हा, तीच सांगायला लागली ते. मी तर म्हणतोय आता मला तर दिसत लागले माझी शेती पहिल्याची नाताची,
ओके ओके.
हम्म.
पण कोण बी माझे शेजारी ते सांगतात की बाबा चांगलं आहे तुझं उत्पन्न ह्या
हम्म हम्म.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या पिकाचं गुणगान गाण्यापेक्षा अ, इतर शे- हा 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 हा.
वर्षी. नाही, हा माझे जेवढे काय शेजारी भाऊ बंध किंवा आमची सगळी जी मित्र कंपनी आहे ती सांगते की बाबा चांगलं आहे म्हणून. हा.
अच्छा.
ठीक ठीक, चालेल सर. नाही, सुंदर अनुभव आहे, नक्कीच याचा फायदा आपले इतर शेतकरी पण घेतील.
हा. हो घेतील ना. हा, मी तर सांगतोय आता, आणि मी ऊस पूर्ण त्याच्यावर करणार आहे तुमचं.
अं, हा.
बर.
आता ती नवीन ती लॉन्च बी झाली.
हो
हो, दाणेदार स्वरूपातले नवीन S S M.
हा, S S M काहीतरी.
हो.
हा, मी बघितलं काल पण, पण जरा गडबडीत बघणं झालं नाही त्याची पूर्ण माहिती.
हो. हम्म हम्म.
अच्छा, हा.
चालेल चालेल.
ते बहुतेक ह्या आठ दहा दिवसाखालीच लॉन्च काय ते झालं की पण व्हिडिओ आठ दहा.
हो हो. आता अ, आपलं पंधरा ऑगस्टला लॉन्च झालं तसं ऑफिशियली, त्याच्या अगोदर आपण ट्रायल बेसिस वरती देत होतो
हा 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 हा
देत
सर्वांना.
हा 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 हा.
शेतकऱ्यांसाठी. हो.
ओके ओके, चालेल चालेल सर, धन्यवाद. खूप सुंदर अनुभव आहे आपला.
धन्यवाद. धन्यवाद.